सावदे गावात बिबट्या शिरल्याने नागरिकात घबराट. भडगाव तालुक्यातील गिरणा पट्ट्यातील सावदे गावात दिनांक आठ ऑगस्टच्या रात्री आठ वाजता पवार नगरमध्ये शिरल्याने गोंधळ एकच गोंधळ उडाला होता. या आवाजाने अंधाराचा फायदा घेत बिबट्याने गावातून पळ काढून गुढे शिवारात गेल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली. यामुळे सावदे गावातील ग्रामस्थांमध्ये एकच भीतीचे वातावरण निर्माण झाले. सावदे गावात बिबट्या आठ दिवसापासून धुमाकूळ घालत असून हरिचंद पूनमचंद परदेशी यांच्या वासरीचा फडशा पडला. त्यानंतर सात ऑगस्ट रोजी वाल्मिक पुंडलिक पाटील व वीरभान प्रल्हाद पाटील यांच्या पाच बकऱ्या फस्त केल्या होत्या. त्याच उद्देशाने रात्रीच्या सुमारास बिबट्या गावात येत असल्याने पवारनगर येथील रहिवाशांना दिसताच एकच घबराटीचे वातावरण निर्माण झाले होते. सकाळी ही बातमी वाऱ्यासारखी पसरल्याने शेतात जाणाऱ्या शेतकरी व मजुरांमध्ये मोठ्या प्रमाणात घबराट निर्माण झाली असून ऐन पावसाळ्यात पाऊस येत नसल्याने शेतकऱ्यांना रात्री, सकाळी, दुपारी, संध्याकाळी पिकांना पाणी देण्यासाठी जावे लागत असल्याने वन विभागाने बिबट्याला पकडून लवकरात लवकर जेरबंद करण्याची मागणी सावदे, गुढे, बानमरुळ, वाडे, कोळगाव परिसरातून होत आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra news, भडगाव.